संभाजीनगर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी आज छत्रपती संभाजीनगर येथे समाजाच्या वतीने जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले या आंदोलनात मोठ्या संख्येने समाज बांधवांनी सहभागी होत सरकार विरोधात घोषणाबाजी केली समाजाची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित असून अद्यापही ती मान्य न झाल्याने संताप व्यक्त करण्यात आला आंदोलनकर्त्यांनी शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा अन्यथा लढा आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक कोंडीही निर्माण झाली होती पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली बंजारा समाजाच्या लढ्यामुळे पुन्हा एकदा एसटी प्रवर्गात समावेशाच्या मागणीला उग्र स्वरूप प्राप्त झाले आहे

आपण बघताय महाराष्ट्र कर्नाटका तेलंगणा आणि इतर काही राज्य आहेत आहे आमच्या ज्या मागणी ते संयुक्त कशासाठी हेच मुळात सरकारनं बघायला पाहिजे रस्ता रोको करण्याची वेळ काय ते बंजारा समाजावर हेच मुळात सरकारनं बघायला पाहिजे ज्या आठ दिवसापूर्वी मराठा समाजाला जे आरक्षण दिलं आरक्षण दिल्यानंतर खरंच बंजारा समाज जागा झालेला त्याचं कारण असं आहे की त्या बंजारा बंजारा समाजाला जेव्हा मराठा आरक्षण दिलं ते हैदराबाद गॅजेट चा आधार आहे त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाची ही एस टी प्रवर्गात कोणत्या आणि तो गॅजेट जर महाराष्ट्र शासनाने लागू केला एका समाजासाठी पण असं तर होत नाही ना की एका समाजाला एक नाही आणि एका समाजाला एक नाही त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टी आरक्षण मध्ये असल्यामुळे आम्हाला सुद्धा एस टी आरक्षण कॅटेगरीत समावून घेण्यासाठी सरकारनं मराठा समाजासोबत बंजारा समाजासाठी सुद्धा जी आर काढायला पाहिजे त्यासाठी आम्ही वेळोवेळी दे निवेदन दिले त्यानंतर सुद्धा सरकार त्याची दखल देत नाही पण एक चांगली बाब अशी आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास चाळीस ते पन्नास आमदारांनी या बंजारा समाजाला एसटी कॅटेगरीत समावून घेण्यासाठी पाठिंबा दर्शवलेला आहे सहमती दर्शवलेली आहे मला एक कळत नाहीये मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना अजून सुद्धा जेवढे आंदोलन होत आहेत जेवढे रास्तारोप होतात तरी सुद्धा अजून जात काय रस्तारोपाची दखल सरकारनं वेळीच घेऊन बंजारा समाजाविषयी सकारात्मक भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी अन्यथा सखल बंजारा समाजातर्फे सतरा सप्टेंबर झेंडावंदनाच्या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी मी रवींद्र पवार हे झेंडा वंदनाच्या ठिकाणी आत्मगहन केल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या जीवाला त्याला संपूर्ण जबाबदार हे महाराष्ट्र गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा लढा सुरू आहे नुकताच आता तो आधार भेटला तो मराठा समाजाचा जेणेकरून जो हैदराबाद गॅजेट आहे है, त्यानुसार ज्या नोंदी सापडल्या त्यासाठी मराठा समाजाचा आभार आणि जी आज आंदोलन जे आज रस्त्यावरती संपूर्ण बंजारा समाज हा उतरलेला आहे याचं कारण एवढंच आहे की आज राज्य सरकारने याची दखल घ्यावी आणि हे जे आमचा प्रस्ताव आहे ते केंद्र सरकारकडे व्यवस्थितपणे मांडा त्यावर केंद्र सरकार जी काही प्रतिक्रिया देईल त्याला आम्ही जसं बघायचं जसं हँडल करायचं त्यानुसार आम्ही हँडल करू आज फक्त एका एका जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन होतं आणि मी सरकारला इशारा करतो लवकरात लवकर याची अंमलबजावणी झाली तर ठीक नाहीतर सतरा सप्टेंबर रोजी जे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे त्यानंतर अठरा किंवा एकोणीस सप्टेंबरला मी सरकारला इशारा करतो आज जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज रोको आंदोलन होत आहे पुढच्या अठरा किंवा एकोणीस तारखेला प्रत्येक शहरात प्रत्येक गावात प्रत्येक खेड्यात प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात रोको आंदोलन आहे गेल्या कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला किती हँडल करता येईल तुम्ही करा आम्ही एक आंदोलनने असे शंभर आंदोलनं करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि सक्षम राहणार काय भूमिका लोक आज जे दिसत नाही याचं कारण असं आहे की सध्या तर ती याचं कारण म्हणजे आज लोक लोक आज सर्व समाज ज्यांच्या त्यांच्या कामामध्ये गुंतलेला आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून या रास्ता रोग आंदोलनाच्या माध्यमातून हे सरकारला दिसेलच की समाजात किती एकजुट आहे किंवा किती नाही आहे गेल्या आता जे सतरा तारखेनंतर जो सरकारला त्रास होईल त्या माध्यमातून सरकारला कळून जाईल की बंजारा समाज हा किती आहे आणि किती असणार आणि काय करू शकणार हे देखील त्यांना कळून जाईल माझं नाव विशाल विलास राठोड